Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण?
रेसिपी होती माझी.
हो का, सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल.
मला लक्षात नाही.
स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. मधीच हे बोलत होते. चला तर मग आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30. मी माझ्या मुलीकडनं आलेली आहे 15 मिनटापूर्वी, 6:15लाच आले आज, कारण का तिचं काम संपलं. तरी आहे 6:30 वाजता, 7:30ला कॉल आहे. मग ती म्हणली मम्मी तू जा, सकाळपासून आज लवकरच आलेली आहे तर तू जा म्हटली. का तर आज तिला ऑफिसला जायचं होतं, ऑफिसवरनं ती आलेली आहे 4 वाजताच. आणि मग तिचं आत्तापर्यंत काम चालू होतं. आता काम तिचं आहे कंटिन्यू, पण 7:30ला कॉल आहे. तर म्हणजे मी विरासला सांभाळते आणि तोपर्यंत विरासचे पप्पा पण येईल म्हणून म्हणले जा. आणि माझा आज उपवास आहे, प्रदोष आहे आज. तर आता मी थोडासा चहा करून घेणार आहे, कारण की मी काय होतं दुपारी चार वाजता तिला चहा करून दिला. मला धावपळ, मला गडबड असते इकडे यायची, आमच्या घरी इकडे यायची, का तर सासूबाई मला झाडलोट करायची असते, पुन्हा पुन्हा सासूबाईंचं बघायचं असतं, त्यामुळे अर्धा तास मी इकडे येत असते. त्याच्यामुळे मी तिला चहा करून ठेवला, तिला चहा दिला, मी नाही घेतला. मग मी आता करून घेते थोडा चहा. मिस्टर आले 5:30लाच घरी आणि त्यांनी चहा त्यांच्यापुरतं केलेला आहे. आता त्यातला उरलेला आहे बघू, त्यातच ॲड करते आणि चहा करून घेते आणि मग लागते स्वयंपाकाला. आज उपवास असल्यामुळे स्वयंपाक आता सगळा करावा लागणार आहे, तसंही रोज करावाच लागतो सगळा स्वयंपाक. तर आज सकाळी सासऱ्यांचं झालेलं आहे श्राद्ध. आज सासऱ्यांना जाऊन 23 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर त्याचं सकाळी ती पूजा बिजा म्हणजे भटजींना बोलवलं होतं, ते झालेलं आहे. तर आता मला करावं लागेल संध्याकाळचा स्वयंपाक. भाजी काय बघावं लागणार आहे, कारण का आता आळूची पानं आहेत, पण आळूची भाजी पातळ भाजी संध्याकाळी केली तर ती होईल ॲसिडिटी, त्याच्यामुळे मला आळूची भाजी करता येणार नाही. पाहते आता मी कुठली भाजी करू. कुठलीही भाजी केली तर ॲसिडिटी होती, कारण तर मेथी आहे, शेपू आहे, कुठल्याही भाज्या केल्या तर ॲसिडिटी होतात. चला तर मग मी पहिला करून घेते चहा आणि मग लागते स्वयंपाकाला. हे बघा सगळं आवरलं आहे माझं आता.
आणि सासूबाईंचं पण जेवण होत आलेलं आहे. आमच्या सासूबाईंची नाटकं चालू होतं, मला आता नको बाई. अहो सारखं जर तुम्ही जर 5 वाजता आत्ताच खाल्लेलं आहे त्यांनी चुरमुरे, ते फरसाण चुरमुरे खातात, चिवडे खातात, मग कसं काही हे होईल सांगा बघ. आता 87 वय आमच्या सासूबाईंचं, पचायला पाहिजे ना आपण, सांगा. तरीसुद्धा त्यांची पचनशक्ती खूप चांगली आहे, दांडगी आहे. आपण समोर गेली की नाटकं चालू करतात. चला आता सासूबाईंचं जेवण झाल्यानंतर आम्ही जेवायला बसू. आज बीन्सची भाजी केली, एक बटाटा घालून. भाजी तरी काय करायचं प्रश्न पडतो. चला तर मग आता, आणि तूप संपलेलं होतं. प्रतीकचा फोन. चला मी इकडं माझ्या मुलीचा फोन आलाय, छोट्या मुलीचं, ती आहे आजारी, ती दवाखान्यात नेलं आहे. तर आता हे तिकडे ठेवा बघ खाली.
घे बाटली.
हां, तर पाण्याची बाटली घेते आणि दवाखान्यात जाते मी. आत्ता बघा मी आली दवाखान्यातनं, माझ्या मुलीला बरं नाही म्हणून तिचा फोन आला होता, म्हणून मी गेली दवाखान्यात. तर तिचा थरथरत होतं, तिला वाटत होतं की आता चालता येतं का नाही, कारण तिला वाटलं तिचा BP हाय झाला, पण BP व्यवस्थित आहे, नॉर्मल आहे. तर मी आता काय करते, जेवण करते. आज प्रदोष उपास आहे, तर उपास सोडून जेवण करून मी जाते तिच्याकडे. आता काळजी वाटते रात्रीतनं काय झालं, आणि ती काही सांगणार नाही मला. चला तर मग आता हे बघा वरण गरम करायला लागली आमटी, आणि हे बघा हे सगळं खाली घेतलेलं आहे मी. आणि 8:45 झालेले, घड्याळात वाजवले 8:45. आता आम्ही जेवायला बसतो दोघं पण. बरं आमटी गरम केली आहे. असं काही बरं नसलं काही सुचत नाही आहे, पण 2 घास पोटात घालायचे आणि मग मी जाईन माझ्या मुलीकडे आज, आणि उद्या सकाळी येईन. बघू तर मग. चला बसतो जेवायला, या सगळेजण तुम्ही पण जेवायला. जेवणं बिवणं सगळे आटपली आहेत. आता मी माझ्या मुलीकडे निघाले आता, कारण का तिची तब्येत बरी नाही म्हणून म्हटलं आज जाऊ तिला तिच्याकडे झोपायला जावं आणि तिला इकडे आणावं म्हटलं. तर तिचा नवरा, माझे जावई एकटेच असतील असतात ते, त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ आहे, म्हणजे तिचा दीर आहे तिकडे, पण त्यांचे खायचे हाल होतील असं विचार करते माझी मुलगी. चला तर बघू आता मी तिला उद्या म्हणेन 4 दिवस ये माझ्याकडे इकडे, तेवढीच विश्रांती होईल तिला.
चला तर मी आता निघाले तिकडे माझ्या प्राजक्ताकडे, छोटीकडे. हे बघा, आम्ही इकडे मुलीकडे पोचलो आहेत आणि मिस्टर मला सोडवायला आलेले. हे बघा, ही माझी मुलगी इथे बसली आहे पिशवी घेऊन शेकत. तिला असं का होतं कुणास ठाऊक सारखं, आता डोक्यात तेच विचार येतात. आणि तिच्याशी गप्पा मारत बसलो मग गेल्यानंतर थोडं, आणि तिला म्हणलं शेकून घे तू. आणि जेवण झालं का विचारलं तर जेवण झालेलं होतं दोघांचं पण. आणि मग मिस्टर म्हणले आता मी घरी जातो, कारण का घरी सासूबाई एकटेच होत्या, त्याच्यामुळे ह्यांना काही तिथं यायला राहायला काही मिळत नाही. तेव्हा मी आली इथं, आता बेडवर बसली आहे. म्हणलं चला आज एक दिवस लेकराबरोबर घालवावा. मी आले तर बघा हिनी काल त्यांचं ॲनिव्हर्सरी झाली होती, केक होता, तो केक दिला खायला पुन्हा. तिला आहे बघा पिशवी तिने इलेक्ट्रिकवरची ना लाईट, ह्याच्यावरची लाईटवरची ही हे गरम करायला ठेवलेली आहे शेकण्यासाठी. चला तर आता किती वाजले बघा, आता 10 वाजले असतील. आम्ही जेवणं करून 9:15ला जेवण झालं आमचं, लगेच आम्ही निघालो. आता 10 वाजत आले असतील. हे मला इथं सोडून गेले घरी आत्ता. उद्या सकाळी उठीन आणि लवकर जाईन आणि हिला घेऊनच जाईन, बघू आता. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.